दर्शको, PPR न्यूजवर सगळ्यांचं स्वागत करतो. आता जे माढा मतदारसंघाची मतमोजणी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेली आहे आणि या मतदारसंघामध्ये खरं तर खूप अटीतटीचा सामना होतोय. अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत अभिजीत पाटील यांच्यामध्ये अतिशय घासून हे निकाल समोर येत आहेत. खरं तर आता आठव्या फेरी अखेर आणि नवव्या फेरी अखेर अभिजीत पाटील हे 1500 मताने आघाडीवर असल्याचं दिसतंय. खरं तर पहिल्या चार फेऱ्यामध्ये सुद्धा अभिजीत पाटील हे आघाडीवर होते. नंतर पाचव्या आणि सहाव्या फेरीमध्ये 200 मताची अतिशय थोडक्यात आघाडी रणजित शिंदे यांनी घेतली होती आणि त्यानंतर पुन्हा आठव्या आणि नवव्या फेरी अखेर पुन्हा एकदा 1500 मताची साधारण आघाडी ही अभिजीत पाटील यांनी घेतलेली आहे. खरं तर आता माढा मतदारसंघातील माढा असेल, मोडनिंब असेल, या भागातील मतमोजणी सुरू आहे. त्यानंतर येणारे पंढरपूर तालुक्यातील 42 गावांची मतमोजणी होणं अजून बाकी आहे आणि माळशिरस तालुक्यातील जी 14 गावं या मतदारसंघामध्ये आहेत त्यांची पण मतमोजणी अजून बाकी आहे. त्यामुळे येणाऱ्या फेऱ्यांमध्ये देखील अभिजीत पाटील हे आघाडी आपली टिकवून ठेवतील अशी शक्यता सध्या तरी दिसत आहे.